ऑलिम्पिक ही खेळांची सर्वोच्च स्पर्धा. या स्पर्धेसाठी नुसती निवड होणं देखील खूप मानाची गोष्ट आहे. जे या स्पर्धेत पदकं पटकावतात ते तर जगातले सर्वोत्तम खेळाडू म्हणून गौरवले जातात. ऑलिम्पिकच्या पात्रतेचे निकषही अतिशय कठोर असतात. त्यामुळेच उत्तमातल्या सर्वोत्तमांची ही स्पर्धा पाहण्यासाठी अख्खं जग आसुसलेलं असतं. नुकत्याच झालेल्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अनेक घटना गाजल्या. काही वाद झाले, काही किस्से घडले, तर इतरही काही अनोख्या गोष्टी हळूहळू उजेडात येत आहेत. अशाच एका घटनेमुळे संपूर्ण जगाने आश्चर्याने तोंडात बोटं घातली आहेत. कोणती आहे ही घटना, बघूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta. थोडक्यात पण महत्वाचं. स्विमिंगमध्ये अतिशय उत्तम कामगिरी केलेल्या एका महिला स्विमरची ही गोष्ट आहे. त्यांच्या देशातर्फे ऑलिम्पिकसाठी तिची निवड झाली. पॅरिसच्या ऑलिम्पिक नगरीत ती दाखल झाली. आपल्या देशाच्या टीम बरोबर राहिली, पण गैरवर्तनामुळे तिला ऑलिम्पिकमधून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. अर्थात तिच्यावर ही कारवाई आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीनं नाही, तर तिच्याच देशानं बेशिस्तीच्या आरोपाखाली तिला ऑलिम्पिक नगरीतून बाहेर पाठवलं. हा देश आहे पॅराग्वे आणि त्या महिला स्विमरचं नाव आहे Luana Alonso. का तिला ऑलिम्पिकमधून बाहेर काढलं गेलं? तर कारण आहे की तिच्यामुळे इतर खेळाडूंची कामगिरी खराब होत होती. आता कोणीही म्हणेल की एखाद्या खेळाडूमुळे दुसऱ्या खेळाडूची कामगिरी कशी काय बिघडेल, तेही त्या खेळांशी, त्या खेळाडूंशी त्या महिलेचा काहीही संबंध नसताना. Luana Alonso ही पॅराग्वेची केवळ बेस्ट स्विमर नाहीये, तर ती अतिशय देखणी आणि सुंदर आहे. पॅराग्वेचे इतर खेळाडू ज्या ठिकाणी राहत होते त्याच ठिकाणी तीही राहत असल्याने आणि तिचा तिथे वावर असल्यामुळे इतर खेळाडूंचं लक्ष विचलित होत होतं, विशेषतः पुरुष खेळाडू. तिच्या सौंदर्यावर भाळून इतर खेळाडूंचं आपल्या खेळावरील लक्ष भरकटत होतं. तिच्या असण्यामुळे खेळाडूंचं लक्ष आपल्या खेळाऐवजी तिच्याचकडे जास्त असल्यामुळे खेळाडूंची कामगिरी खालावत असल्याचा निष्कर्ष पॅराग्वेच्या अधिकाऱ्यांनी काढला. इतकंच काय, आपल्या पराभवाचं, अख्ख्या कामगिरीचं खापर काही खेळाडूंनी तिच्यावर फोडलं. ती जर आणखी काही काळ ऑलिम्पिक नगरीमध्ये राहिली तर उरलेल्या स्पर्धात आणि त्यात भाग घेतलेल्या खेळाडूंच्या कामगिरीतही घसरण होईल या भीतीनं अर्ध्या ऑलिम्पिकमधून तिला घरी पाठवण्यात आलं. अर्थात तोपर्यंत लुआनाचं जलतरणातील आव्हान संपलेलं होतं. जलतरणाच्या ज्या ज्या प्रकारात तिने भाग घेतला होता त्यातल्या कोणत्याच प्रकारासाठी ती फायनलसाठी क्वालिफाय करू शकली नाही. असं असलं तरी ज्या खेळाडूंनी ऑलिम्पिकमध्ये भाग घेतलेला असतो त्यांना ऑलिम्पिक स्पर्धांचा अधिकृत समारोप होईपर्यंत ऑलिम्पिक व्हिलेजमध्ये राहण्याची परवानगी असते. त्यानुसार लुआना ही स्पर्धा संपेपर्यंत तिथे राहू शकत होती. तिच्या देशानंही तिला तशी परवानगी दिलेली होती आणि इतर खेळाडूंबरोबर ती मायदेशी परतणार होती. पण त्याआधीच तिला तातडीने ऑलिम्पिक व्हिलेज सोडण्याचा आदेश देण्यात आला. या संदर्भात पॅराग्वेच्या राष्ट्रीय संघाच्या व्यवस्थापकांनी मान्य केलंय की आम्ही लुआनाला अर्ध्या ऑलिम्पिकमधून घरी पाठवलं, कारण तिची उपस्थिती आमच्या देशाच्या इतर खेळाडूंना प्रेरणा मिळण्यापेक्षा त्यांची कामगिरी खालावण्याला, त्यांचं लक्ष विचलित करण्यालाच अधिक कारणीभूत ठरत होती. लुआना अतिशय हॉट असल्यामुळे आम्ही आमच्या खेळावर लक्ष केंद्रित करू शकत नाही अशी तक्रारही काही खेळाडूंनी केली. लुआनाला आपल्या सौंदर्यामुळे ऑलिम्पिक नगरी सोडावी लागली.
तिचा हॉटनेस हा तिचा वीक पॉईंट ठरला. तिच्या देशाच्या खेळाडूंची कामगिरी खालावली असं सांगितलं गेलं तरी आपल्या लावण्यामुळे फ्रान्सची राजधानी पॅरिसमधील ऑलिम्पिक विलेजमध्ये मात्र तिने चाहत्यांची मनं जिंकली. त्यांच्या हृदयावर तिनं एकतर्फी राज्य केलं. आपल्या सौंदर्यामुळे ऑलिम्पिक नगरीतून आपल्याच देशानं आपल्याला बाहेर काढलं, घरी पाठवलं, याचा लुआनाला मोठा धक्का बसला. मायदेशी परतल्यावर तिने तडकाफडकी आपण स्विमिंगमधून संन्यास घेत असल्याचं जाहीर केलं. तिच्या या निर्णयामुळे तिच्या चाहत्यांना आणि इतर खेळाडूंना धक्का बसला. त्याबद्दल आपल्याच देशाला त्यांनी खडे बोलही सुनावले. लुआना आता पुढे काय करणार याबद्दल अनेकांना उत्सुकता असली तरी ती आता प्रशिक्षक म्हणून पाण्यात उतरेल असा अंदाज.